जय मूलनिवासी साथीहो, आजचा हा अठ्ठावीसवा कार्यक्रम बहुजन समाज परिवर्तन संघ, सिंहगड सोसायटी, सिंहगड रोड, पुणे या ठिकाणी सविताजी प्रकाश पंडित यांच्या निवासस्थानी होत आहे. आणि की बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की जो आपला इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. म्हणून आपण आपल्या बहुजन समाजातील सर्व लोकांना मी विनंती करतो की हा कार्यक्रम कुठल्याही एका घटकासाठी नाही, समाजासाठी नाही, तर समस्त मानवाच्या कल्याणाचा कार्यक्रम आहे. हा विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करण्याचा कार्यक्रम आहे. याला कुणीही वेगळ्या दृष्टीने पाहू नका. ज्यावेळेस आणि सर्वप्रथम मी आपणास विनंती करतो की आपण Prakashji pandit या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कारण हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत विचारधारा हा पब्लिसिटीचा विषय अजिबात नाही. कारण आपल्या देशातील आपला बहुजन समाज हा खूप साधा आणि भोळा आहे आणि म्हणून त्या लोकांपर्यंत हा बहुजन महामानवाचा विचाराचा प्रचार प्रसार गेला पाहिजे. कारण या जगामध्ये माणूस जन्मताच माणूस माणसाचा वैरी नसतो, तर मानवाचं अज्ञान, व्यवहार आणि वाणी ही माणसाला प्र प्रवृत्त करतात, मजबूर करतात. आणि म्हणून आपल्याला हा बहुजन समाज जोडण्याची विचारधारा आहे. मी वारंवार सांगत असतो की आपल्या देशामध्ये नाही, त्या जगामध्येच दोन विचारधारा आहेत. एक माणसाला माणसाला माणूस मानणारी, बहुजन समाजाला जोडणारी, म्हणजे आपल्या मूळ निवासी बहुजन समाजाची विचारधारा, आणि दुसरी मनुवादी. आता काही लोकांना कळतं, काही लोकांना कळत नाही, मग त्यांना समजण्यासाठी ब्राह्मणवादी, जे लोक विदेशी आहेत, जसे इंग्रज विदेशी होते, डच होते, फ्रेंच होते, मुघल होते, तसे हे पण आहेत. हे आता डी एन एने सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून की कार्यक्रम कशासाठी झाले पाहिजेत, समाज जागृत करण्यासाठी झाले पाहिजेत. पण आज आपण वास्तविक पाहत आहोत की आज आपल्या देशामध्ये रात्रंदिवसापासून, झोपेतून उठल्यापासून टी व्हीवर पाहत आहोत की समाजात जाती आणि धर्माला खतपाणी घालण्याचं, प्रचार प्रसार करण्याचं मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे षडयंत्र आपला शत्रू चोवीस तास करत आहे. पण आपला समाज हा साधा भोळा असल्यामुळं शहानिशा करत नाहीत आणि जे शिकलेले आहेत, म्हणून बाबासाहेब जे म्हणले ते वाक्य आजही तंतोतंत आपल्या समाजाला लागू पडत आहे. दिल्ली आग्र्याच्या रामलीला मैदानावर की मला जे धोका दिला त्या शिकल्या सवल्या लोकांनी धोका दिला. कदाचित बाबासाहेब त्या काळामध्ये एकटे शिकले. बाबासाहेबाचं कार्य केवळ एका समाजासाठी नाही, समस्त मानवाच्या कल्याणासाठी आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांना जाती धर्माच्या चौकटीमध्ये बंदिस्त करून ठेवू नका. आजपर्यंत जे बाबासाहेबाचे भक्त म्हणणारे आहेत, मी त्यांना अनुयायी म्हणणार नाही, कारण आजही भक्त आणि अनुयायीमध्ये फरक कसा असतो तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. की कार्ल मार्क्स ज्यावेळेस त्यांचं निधन झालं त्यावेळेस फक्त हे पाच पाच दहा झाले, चार चौदा, तर चौदा लोक जवळ होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण अंतिम संस्कार त्यांचा मुंबई येथील समुद्राच्या किनारी, आज त्याला आपण चैत्यभूमी या नावानं ओळखलं जातं, तर त्या ठिकाणी गेलं तर त्या लाख सहा लाखापेक्षा जास्त लोक, म्हणजे जिकडं तिकडं माणसंच माणसं दिसत होती देशभरामधून. त्यावेळेस आजच्यासारखा मीडिया नव्हता, त्या काळामध्ये रेडिओवर पेपरातून असं लोकांना कळालं आणि जशी मिळेल तशी लोक वाहनं येऊन मुंबईत पाय ठेवायला जागा नाही, दादरच्या दादर चैत्यभूमी या ठिकाणी, तर तिथं अंतिमसंस्कार झाला. आणि त्यावेळेस लाखो लोक होते. बघा, जगातलं हे उदाहरण एकमेव आहे, इथे घटना आहे, काल्पनिक नाही काही नाही, याच्यावर आपण विचार केला पाहिजे. त्या चौदा लोकांनी प्रतिज्ञा केली आणि कार्ल मार्क्सचा विचाराचा प्रचार प्रसार जगभर नेला. बाबासाहेबाच्या भक्तांनी भावनिक झाले, रडायला लागले, बाबा आमचं कसं होईल. बाबानं खूप काय करून ठेवलं, खूप काय सांगून गेले, पण बा नंतर त्यांचे महापरिनिर्वाणाचे अंतिम अभिवादन केलं, संस्कार झाला, परत गेले आणि आपल्या परिवारामध्ये गुंग झाले. बाबासाहेबांची त्यांना चळवळ तळमळ समजलेली नाही, तर ते अनुयायी न बनता ते अंधभक्त म्हणले. फक्त सालातून एक वर्ष येतात, जे जयकार करतात, नाचतात, पितात, ते बाबासाहेबांनी जे सांगितलंय त्याच्या विरोधात जातात. आणि म्हणून ते आणि बाबासाहेबांना सांगितलंय की तुम्ही भक्त नका, मला जे माझा जय जयकार करू नका, पण ते जय जयकार करायला लागले. म्हणजे बाबासाहेबांनी जे महान संदेश दिले त्यांच्या विरुद्ध शंभर टक्के काम करायला लागले. आता तुम्ही शंभर टक्के का बाबा, याचा पुरावा काय? जर आपण बाबासाहेबांनी शिकवण दिली असती, दिलेली शिकवण आहे ती जर आपण आचरणामध्ये आणली असती, म्हणजे डोक्यामध्ये घेतली असती आणि ते आम्ही आचरण करून दाखवली असती, मतभेद बाजूला ठेवले असते, तर आज बाबासाहेबांचं जे जे त्यांनी दिलेली शिकवण आहे अंमलात आणली असती तर आप आज ही परिस्थिती आली नसती. आज आपल्या समाजामध्ये भरपूर शिकलेले आहेत, पण आज त्यांना कुठलीही का कोणतंही कार्य महान करायचं असेल तर त्यासाठी त्यांना वेळ, बुद्धी, पैसा, कष्ट आणि हुशारी ह्या पाच गोष्टी दिल्या पाहिजेत. आणि या पाच गोष्टी दिल्यावर समाज कधीही अपयशी ठरत नाही.
पण हे होताना दिसत नाही. एक अभिमानानं सांगावं वाटतं की मान्यवर डी के खापर्डेजी, दीना भानाजी आणि मान्यवर कांशीरामजी यांनी बामसेफ नावाचं संघटन स्थापन केलं आणि तो संघटन जे बाबासाहेबांनी दिलेल्या विचारधारा आहे, भगवान बुद्धापासून तर मान्यवर कांशीरामजीपर्यंत आणि आज वामनजी मेश्राम साहेब की हे बहुजन समाजाला रात्रंदिवस समाज जागृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. मी कोणाचाही हे नाही, पण त्यांचं जे कार्य आहे, मी कोणाचाही हे नाही, आपले थो महान नेते छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, पेरियार, शेख फातिमा, माता अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, शाहूजी महाराज, अण्णाभाऊजी साठे, करा लहुजी साळवे, हे महान पुरुष हे राष्ट्रीय निर्माते आहेत. आणि त्याने आतापर्यंत ज्या चुका केल्या इथून पुढे ते चुका त्या करू नका. आणि म्हणून त्यांना जातीमध्ये, आणि लक्षात घ्या, मी वारंवार सांगत असतो की जाती हा आपण थोडा जसं रबर ताणलं जातं तसं आपण आपल्या बुद्धीला ताणा ताणण्याचा प्रयत्न करा, चिंतन विचार करायचा प्रयत्न करा. काय जाती माणसामध्ये असतात? जाती माणसामध्ये नसतात, झाडामध्ये असतात, जनावरांमध्ये असतात. तर हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि जगातला एकमेव दिवस असा आहे की आपल्यामध्ये सहा हजार सहाशे शेहेचाळीस जाती शत्रूने निर्माण केल्या, पण आजही आपण त्या शत्रूनं सांगितलंय त्याचंच आपण नाही का खऱ्यालाच सत्य मानायला लागलो. म्हणून हे सत्य. आणि आपल्या देशाचं जे वाटलं झालं होण्याचं कारण जे असेल हा ब्राह्मणवाद काय आहे. तर म्हणून आपल्याला आपल्या मानवाचं कल्याण, आपल्या देशाचं कल्याण ब्राह्मणवादाने होणार नाही, तर मानवतावादाने होणार आहे, संविधानवादाने होणार आहे, बहुजनवादाने. म्हणजे S C S T O B C यांना समाजाला इतिहास सांगितल्यानं तर समाज जुळ आपल्या बाजूनं, म्हणजे सत्याच्या बाजूने त्यांना क विचार केला पाहिजे आणि त्यांना आपण सा सांगितलं पाहिजे. तर त्यामुळे म्हणून आपण विषय सोडून न जाता की आजचा हा कार्यक्रम दर रविवारी बुधवारात गेलं पाहिजे असे बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या बहुजनाला सांगितलं. पण इथल्या व्यवस्थेने त्यांना खरा इतिहास लपवून ठेवायचा प्रयत्न केला आणि काळाची गरज आहे आणि बाबासाहेबांनी हा संदेश दिला. त्या संदेशाला आज चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला हा महान संदेश दिला की दर रविवारी प्रत्येक बुधवारामध्ये आपल्या कुटुंबासहित गेलं पाहिजे. परंतु जे जे या बाबासाहेबांनी दिलेला संदेश अंमलात आणतात त्यांना तिरवार अभिवादन, त्यांचं हार्दिक अभिनंदन. पण हा हेतू कार्यक्रमाचा आजचा हाच आहे की प्रत्येकाने सोशल मीडियाच्या माध्यमातून जे माणसाकडे फार वेळ कमी आहे, कोणाला वेळ नाही आहे, नको तिथं आपल्या लोकांना मला वेळेचं महत्त्व अजिबात नाही आहे, वेळेनुसार प्लॅनिंग करत नाहीत, नियोजन करत नाहीत आणि नको तिथं वेळ हे पैसा खर्च करतात, वेळ खर्च करता करतात पण चांगल्या कामासाठी. आता हे सांगा, याच्यामध्ये काय सांगा, याच्यामध्ये काय हेतू आहे? बाबासाहेब असं का म्हणले असतील? तर बाबासाहेबांना माहिती होतं की माझा समाज हा बहुसंख्येने कामगार आहे, कष्टकरी आहे, आणि त्याला आठवड्यातून कमीत कमी एक बघा गोपाळ आपले हे गोपालजी लो मेघाजी लोखंडे यांनी की कामगाराला सुट्टी भेटली पाहिजे म्हणून संघर्ष केला आणि तेव्हा ती सुट्टी कामगाराला हक्काची सुट्टी मिळत आहे. ही आपल्या महापुरुषाची देण आहे. संघर्ष करावा लागला, फुकटामध्ये काही मिळत नाही. क्रांती ही घरामध्ये बसून होत नसते. क्रांती करण्यासाठी संघर्ष, त्याग, मग ते सांगितलं की पाच गोष्टी, वेळ, बुद्धी, पैसा, कष्ट आणि हुशारी, ह्या पाच गोष्टी आपण दिल्या पाहिजे, त्यावेळेस क्रांती होत असते. अशी क्रांती घरात बसून होत नसते. त्यासाठी आपल्याला त्या मेणबत्तीसारखं, चंदनासारखं झिजावं लागतं, जळावं लागतं. आणि म्हणून तर आज त्या बाबासाहेबांनी दिलेल्या संदेशाला आणि तो अंमलात आणण्याचा प्रयत्न सिंहगड सोसायटी या ठिकाणी की Prakashji pandit यांच्या माध्यमातून हा अठ्ठावीसवा कार्यक्रम, काही कार्यक्रम आतापर्यंत बावीसवा कार्यक्रम, जसे मी पण काम कर आहे काम करत करत जसा मला वेळ मिळेल तसे मी व्हिडिओ बनवतो आणि यूट्यूब चॅनलला व्हायरल करतो. तर ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून त्या महान संदेशाला आजच्या की अडुसष्ट वर्षे आणि बुधवार पेठ पुणे या ठिकाणी की राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी तीन जुलै अठराशे एकावन्नला शाळेची स्थापना केली. चार जुलै एकोणीसशे बहात्तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सात हे मावळे कान्होजी आंग्रे यांचा समर्थ दिन आणि चार जुलै एकोणीसशे पंचवीसला राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुणे येथील नगरपालिकेमध्ये पुतळा स्थापन करण्याचा प्रस्ताव पाठवला आणि पाच जुलै एकोणीसशे वीस बॅरिस्टरचा अभ्यास करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांचं विलायतेला प्रस्थान. आणि आजचा जो दिवस आहे सहा जुलै, वारकरी जे पंढरपूरच्या वारीला आपला बहुजन समाजातील लोक येणं जातात पंढरपूरला, ते वारकऱ्याचं आंदोलन आहे. चुकीच्या प्रचाराला बळी पडू नका, त्या थोडा विषय घेतो. आणि दुसरा की मुस्लिम समाजातील मोहरम ताजिया दिनांच्या मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर असा हा परिचय आहे. आणि राष्ट्रपिता राष्ट्रसंत नामदेवजी महाराज हे काय सांगतात बघा त्यांचा विचार की ब्राह्मण समता तत्व मान्य नहीं है, क्योंकि समता होने से उनका वर्ण और जाति वर्चस्व समाप्त हो जाता है. परजीवी ब्राह्मण बहुजन समाज के लोगों जैसे मेहनत करने वाले नहीं है, वो हमेशा बेकार होने का कारण बहुजन समाज समाज को विभाजित करने के लिए चुगली लगाने का कार्य में व्यस्त होते हैं. समजून घ्या. तर तुकाराम जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी पण काय बहुजन समाजाला, कारण हा समज याचे हा चॅनल मराठी काही हिंदी काय बघणारे आहेत म्हणून त्यांना थोडंफार जे काही समज समजतील ते त्यासाठी मी ते वाक्य वापरत आहे की बहुजनों को अपमानित करना, पीड़ा देना, उनका शोषण करना ये ब्राह्मण का स्वभाव है. इसलिए उन्हें मान सम्मान देने का मतलब स्वयं नरक यातना को आमंत्रण देना है. ऐसा कौन कहते हैं? संत तुकाराम महाराज जी कहते हैं, मैं नहीं कहता हूँ. और राष्ट्रसंत भगवान बाबा सानप महाराज क्या कहते हैं? यदि गांव-गांव में पाठशाला ना हो तो दूसरी जगह पाठशाला में प्राथमिकता से बच्चों को भेजना चाहिए. बच्चों को किसी भी हालत में शिक्षा दिलानी जरूरत है. बघा संत भगवान बाबा सानप महाराज हे बहुजन समाजाला काय आवाहन करतात की मुलांना शाळेमध्ये पाठवा, पण आजचं सरकार शाळा बंद करीत आहे. मग तुम्ही का बंद करीत आहे? कारण याची ती पूर्ण प्लॅनिंग केलेली आहे की बहुजन समाजातील ज्या व्यवस्थेनं सर्व अधिकारापासून वंचित ठेवलं आणि ती व्यवस्था बाबासाहेबांनी नष्ट केली आणि मानवतावादी आपल्या बहुजन महामानवाच्या विचाराची व्यवस्था निर्माण केली संविधानाच्या माध्यमातून. म्हणून की बहुजनांची मुलं शिकू नयेत, आज आणि शिक्षणाचा बाजार लावलेला आहे.
म्हणून तो बाजार जर थांबवायचा असेल तर आपल्याला ह्या जाती धर्माच्या भिंती नष्ट कराव्या लागतील, उद्ध्वस्त करावं लागतील. कारण माणसाचा शिक्ष विकास हा शिक्षणानं होतो, विचारानं होतो, अंधविश्वासाने, चुकीच्या प्रचाराने माणूस अज्ञान. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, एका माणसाला जर दोन मुलं आहेत आणि त्यांनी एकाला शिकवलं आणि एकाला आडाने ठेवलं, एक लागला माझा कोणाला मी पूजापाठ, मी सर्व धर्माचा मी सन्मान करणारा माणूस आहे, कोणाचा आदर करणार अपमान करण्याचा हेतू अजिबात नाही, फक्त आपल्याला समजावं म्हणून हे उदाहरण देत आहे की एक पूजापाठ करतो, दुसरा शिक्षण घेतो. आता शिक्षण घेणाऱ्या माणसाला नोकरी लागली आणि पूजापाठ करणारा माणूस नोकरी लागलेली नाही. कारण गुणवत्ता कशासाठी असते? हुशारीमध्ये. आणि हुशारी कधी येते? शिक्षणापासून. मग काय गरजेचं आहे आम्हाला? कर्मकांड महत्त्वाचे आहे, अंधविश्वास महत्त्वाचा आहे का शिक्षण महत्त्वाचं आहे? शिक्षणामुळं राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिक्षणाची व्याख्या काय केलेली आहे? शिक्षण म्हणजे काय? तर शिक्षण म्हणजे राष्ट्रपिता महात्मा, मी म्हणत नाही, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी सांगितलेलं आहे, शिक्षण म्हणजे सत्य स्वीकारणं आणि खोटं स खोट्याला विरोध करणं, संघर्ष करणं, हा शिक्षणाचा अर्थ आहे. पण आज आप आज आपण गेले अकरा वर्षापासून बघतो, रात्रंदिवस टी व्हीवर किती खोटं बोलण्याची पण मर्यादा असते, किती खोटं बोलत आहेत. आपण नाव घेऊन आपली वाणी खराब करायची नाही. आज आपल्याकडे सोशल मीडिया आहे, प्रत्येकाला माहिती आहे खरं काय खोटं काय, पण तरीही लोक ब जसं की शेतामध्ये शेतकऱ्यांना मुंगूस मुंगसं घालतात तर पीक खाऊ नये म्हणून, तसं आज आपले माणसाला मुंगसं घातल्या गप्प आहेत. पण ही काळाची गरज आहे. जर तुम्ही येणारी पिढी आपल्याला या गुलामी गुलामीची सुरुवात झालेली आहे, हे लोकांना जाणीव नाही. जाणीव कधी होईल? एखाद्या पोराला मग वा कसं आपला माणूस ऊन पडलं, हे थंडीच्या दिवशी असलं की थंडी वाजते आणि ऊन पडलं की बरं वाटतं, पण काही काळानं जसा उन्हाळा सुरू झाला माणूस म्हणते ऊन लय पडलंय, चटकं सहन होत नाही, सावलीचा आसरा पाहतो. तसे नाही का त्या गुलामीची जाणीव अजून ज्यांना खायला प्यायला मिळत आहे, अविचारी लोक आहेत, हा विचार समाजापासून गेला नाही. आणि ही सगळी विचार आपले जो आपली माझी एकटीची जबाबदारी नाही, तर हे प्रत्येकाचं कर्तव्य असलं पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी एकत्र आपली मतभेद सोडून एकत्र आलं पाहिजे, त्यावेळेस कुठं ना का क्रांती होत असते. म्हणून हे सोशल मीडिया बांधवांनो, हा महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगलो बा. सोशल मीडिया हा आपला हाच मीडिया आहे, बाकी मीडिया आपला मीडिया नाही आहे. ते रात्रंदिवस माणसा माणसामध्ये भांडणं लावण्याचं, सत्य लपवून ठेवण्याचं, आणि चुकीचे आहे तिरस्काराचा एक एक माणूस दुसरा तिरस्कार कसा काय करू शकतो? तिरस्कार व्यवहारामधून होतो, चुकीच्या निर्णयामुळे होतो. पण हे जर आपल्याला लक्षात आलं तर महामानवाच्या विचाराचा प्रचार प्रसार केला पाहिजे. महामानव मान आपण सगळ्यात जगामध्ये महान धर्म जर कोणता असेल तर माणुसकी हा धर्म महान आहे. भुक म्हणून आपल्या संतांनी दिलेली तुकाराम नामदेव महाराज म्हणले, नाचो कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू. ती संतांची परंपरा आज आपल्या बहुजन समाजातील वारकरी पंढरपूरला गेले आहेत, तर तसं ते अन्यायाविरुद्ध, पण त्याला चुकीचं त्यांनी हे दिलेलं वळण दिलेलं आहे. ते टाळ कुटणारे वारकरी नव्हते, तर ते वारकरी याचा शब्दच आहे की वार जो अन्याय करतो त्याच्यावर वार करणारे ते आपले वारकरी होते. पण आपल्याला मराठी भाषा आहे, त्याचा अर्थ वेगळा काढला, जो जो तो आपल्या पद्धतीने त्याचा अर्थ काढतो तो तो त्या पद्धतीने आपला एक समाजामध्ये चुकीचा मॅसेज देतो. पण आपण चांगला तोच मॅसेज घेतला पाहिजे, म्हणजे जेणेकरून कुठल्याही माणसाचं नुकसान होऊ नये. भावना दुखण्याचा हेतू अजिबात नाही. आपण एकमेकाचा आदर केला पाहिजे. जगात कुठला धर्म वाईट नसतो, आपल्या कोणालाही वाईट बोलण्याचा अधिकार नाही. चांगलं सांगता येईल चांगलं करा, पण कोणाचं वाईट तरी केलं नाही पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सार्वजनिक कार्य चांगले करा, जे करतात त्यांना मदत करा, आणि तेही जमत नसेल तर गप्प राहा, परंतु कोणी करत असलेल्या कार्यामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करू नका. हा महाविद्वान जगातले बघा की त्यांनी संदेश दिलेला आहे. पण आज आपल्या समाजामध्ये आपण बघत असतो, आपले काही समाजामध्ये कार्यकर्ते करणारे भरपूर आहेत, पण त्यांचा वापर कडीपत्त्यासारखा करून घेतात आणि बाजूला फेकतात. म्हणून तसे तळमळीचे कार्यकर्ते समोर येत नाहीत. म्हणून आज आपला शत्रू खूप घाबरलेला आहे, पण आपल्या समाजाची खबर नाही आहे. म्हणून आपण सगळ्यांनी मतभेद सोडून एकत्र या. असे कार्यक्रम हा करण्याचा उद्देश हाच आहे की समाजामध्ये जागृती होईल. जागृती कधी होईल? आपण महामानवाची विचारधारा प्रचार प्रसार केला. जसं की शेतकरी दाणे आपल्या पेरणीचे दिवस आहेत, पेर काही ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत, काही ठिकाणी पावसामुळे पेरण्या लांबलेल्या आहेत. तो एका दाण्याचे किती धान्य पो पोतभर धान्य करतो आणि आपल्या देशाला तारतो. तर तसं ते विचाराचा प्रचार प्रसार केला तर आपला समाज या गुलामीतून मुक्त होऊ शकतो. तर आता आपले महापुरुष परत जन्माला येणार नाही. मानवाला पूर्ण पुनर्जन्म नाहीये. आपल्या कृतीमधून ही गुलामीतून आपण मुक्त केलं तर हाच आपल्याला त्याला पुनर्जन्म म्हणता येईल. कारण बघा, आझादी मा आझाद आणि गुलाम यातला फरक कळला पाहिजे. आपल्याला जर नाही का काही बोलण्या म्हणून सुद्धा तुम्ही मनुस्मृती वाचा, तुमच्या लक्षात येऊन जाईल, बोलण्याचा अधिकार नाही, चालण्याचा नाही, लिहिण्याचा नाही होता. पण आज महामानवाच्या विचाररूपानं संघर्ष करून एकशे आठ वर्षाचा पाच संघर्ष आहे आणि त्यांनी संविधानाच्या माध्यमातून शिकण्याचा, बोलण्याचा अधिकार, समान अधिकार दिलेला आहे. आणि मग तो आपल्याला हे संविधान वाचा, मनुस्मृती वाचा, हा दोन्हीचा फरक कळेल तेव्हा समाजामध्ये जागृती होईल. आणि तुम्ही किती बी नुसतं नाही का संविधानाच्या पाया पडल्याने उद्धार होणार नाही किंवा मी त्रिशेला पंचवीसशेला म्हणलं म्हणून उद्धार होणार नाही, तर आपल्या आचरणामधून आपण दाखवलं पाहिजे, तेव्हा खरा अर्थानं आपला उद्धार होईल. जास्त वेळ न घेता बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वेळच्या वेळी या ठिकाणी थांबतो. जय मूलनिवासी.